नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना मुंबईमध्ये Marathi विरुद्ध गुजराती अशा प्रकारचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. जलेबी फाफडा, उद्धव ठाकरे आपडा, केमछो वरळी या घोषणांचा बहुधा उबाठा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना विसर पडलाय. मुंबईमध्ये मी मुंबईचा मतदार, Mumbai गुजरातच्या घशात जाऊ दिली जाणार नाही अशा प्रकारच्या पोस्ट फिरवल्या जात आहेत. त्यामुळे Marathi मतदारांचा कल या निवडणुकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे आणि त्यासाठी Manse हा फॅक्टर अत्यंत प्रभावी ठरण्याची शक्यता आहे. लोकसभेच्या सहा जागांसाठी मुंबईमध्ये वीस मे रोजी मतदान होत आहे. विजयाच्या किल्ल्या निश्चितपणे Marathi मतदारांच्या हाती राहणार आहेत. अन्य भाषिक मतदारांचा कल कुठे आहे याचा थांग लागतोय, परंतु Marathi मतदार नेमका कुठे झुकलेला आहे हे मात्र कळायला मार्ग नाही आहे. विशेष करून तो मतदार जो शिवसेनेचा परंपरागत मतदार राहिलेला आहे. मुंबईचं एकूण राजकीय वातावरण जर आपण बघितलं तर मुस्लिम मतदार स्पष्टपणे मविआकडे झुकलेला दिसतो. उत्तर भारतीय आणि गुजराती हे भाजपचे परंपरागत मतदार आहेत. मुंबईमध्ये मतदारांची संख्या सुमारे शहाण्णव लाख त्रेपन्न हजार एवढी आहे आणि त्यामध्ये Marathi मतदारांची संख्या ही छत्तीस लाख तीस हजार एवढी आहे. मुंबईमध्ये Marathi मतदारांचे आपणच ठेकेदार आहोत असं उद्धव ठाकरे वारंवार जरी सांगत असले तरी त्यामध्ये काही फार तथ्य दिसत नाही आहे. मुंबईच्या Marathi मतांवर कोणाचीही मक्तेदारी नाही आहे. भाजपला मानणारा सुद्धा एक मोठा गट आहे. हा मतदार जनसंघाच्या काळापासून भाजपला मतदान करतोय. हा मतदारसंघाच्या मुशीत घडलेला मतदार आहे. जर Marathi मतदार भाजपच्या पाठीशी नसता तर दोन हजार सतराच्या Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये भाजपचे ब्याऐंशी नगरसेवक निवडून आले नसते. यापैकी चाळीस नगरसेवक Marathi आहेत. शिवसेनेची शकलं झाल्यापासून मात्र शिवसेनेचा जो Marathi मतदार आहे तो विभागला गेला आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे आज किती Marathi मतदार आहेत आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे किती आहेत याचं गणित आज तगायत कोणाला कळलेलं नाही आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर मनसेचे कार्यकर्ते अगदी मेहनतीने आणि ताकदीने महायुतीच्या उमेदवारांचं काम करताना दिसत आहेत. मुंबईतला जो Marathi मतदार आहे त्याच्यामध्ये भाजपच्या सोबत असलेला Marathi मतदार, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे असलेला Marathi मतदार आणि राज ठाकरे यांना मानणारा Marathi मतदार यांचं बळ एकवटलं आहे आणि हे एकवटलेलं बळ महायुतीला अधिक मजबूत करताना दिसत आहे. मुंबईमध्ये लोकसभेचे जे सहा मतदारसंघ आहेत त्यापैकी ईशान्य Mumbai, दक्षिण Mumbai, दक्षिण मध्य Mumbai आणि उत्तर पश्चिम Mumbai या चार मतदारसंघामध्ये उबाठा शिवसेनेचे उमेदवार लढत आहेत. यांची लढत महायुतीच्या उमेदवारांच्या सोबत आहे. उबाठा शिवसेनेच्या उमेदवारांनी पूर्णपणे आपलं लक्ष मुस्लिम वस्त्यांवर केंद्रित केलेलं दिसतंय.
उत्तर पश्चिम Mumbai चं उदाहरण देता येईल. उत्तर पश्चिममध्ये उबाठा शिवसेनेचे उमेदवार अमोल कीर्तीकर हे जुहू गल्ली, बांद्रा प्लॉट, बेहरामबाग, पठाणवाडी या मुस्लिम वस्त्यांमध्ये दोन दोन तीन तीन प्रचार फेऱ्या काढताना दिसत आहेत. दक्षिण Mumbai सह उबाठा शिवसेना लढत असलेल्या अन्य मतदारसंघामध्ये सुद्धा हे चित्र आहे. रामलला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याकडे पाठ फिरवणारे उद्धव ठाकरे हे कट्टरवादी मुस्लिमांना जवळचे वाटायला लागलेले आहेत. ते काँग्रेस इतके सेक्युलर वाटायला लागलेले आहेत. त्यामुळे मुस्लिमांची ही मतं उबाठा शिवसेनेच्या पाड्यात पडणार ही बाब सूर्यप्रकाशा इतकी स्पष्ट आहे. Mumbai मध्ये मुस्लिम आणि Marathi असं समीकरण निर्माण करण्याचा उबाठा शिवसेनेचा प्रयत्न आहे. Marathi मतदारांना एकजूट करण्यासाठी Marathi विरुद्ध गुजराती अशा प्रकारचा संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. Mumbai गुजरातच्या घशात जाऊ देणार नाही अशा प्रकारचे मेसेज फिरतायत. या निवडणुकीमध्ये जलेबी फाफडा उद्धव ठाकरे आपडा अशा प्रकारच्या घोषणा देऊन गुजराती मतं आपल्या पारड्यात पडणार नाहीत याची पूर्ण कल्पना उबाठा शिवसेनेला आलेली आहे. त्याच्यामुळे गुजरातवर आणि गुजरात्यांवर शरसंधान करण्याचे कार्यक्रम ठाकरे आणि कंपनीने जोरात सुरू केलेले दिसतात. शिवसेनेची भाजपच्या सोबत युती असल्यामुळे गुजराती मतं शिवसेनेच्या पारड्यात सुद्धा पडायची, परंतु जेव्हापासून भाजपबरोबर युती तुटली तेव्हापासून गुजराती मतं आपल्याला मिळणार नाहीत हे उद्धव ठाकरे यांना पक्क कळून चुकलेलं आहे. आणि या मतांची भरपाई करण्यासाठी त्यांनी मुस्लिम मतं आपल्या पाड्यात कशी पडतील याच्या दृष्टीने प्रयत्न करायला सुरुवात केले. मुस्लिम मतांकडे मोर्चा वळवला. मविआची सत्ता आल्यापासून उद्धव ठाकरे या मुस्लिम मतांसाठी पेरणी करतायत आणि या पेरणीनंतर आलेलं पीक घेण्याची हीच वेळ आहे हे उद्धव ठाकरेंना माहिती आहे. त्यामुळे त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने फिल्डिंग लावायला सुरुवात केलेली आहे. Marathi आणि मुस्लिम मतं आपल्याला पुन्हा एकदा भरभरून यश मिळवून देऊ शकतात अशा प्रकारचे मांडे उद्धव ठाकरे आणि त्यांचा पक्ष मनातल्या मनात खातोय. मविआचे ज्येष्ठ नेते शरद पवार आणि त्याच्यानंतर काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी गेल्या काही दिवसामध्ये असं भाकीत केलं आहे की महाराष्ट्रामध्ये मविआच्या पारड्यामध्ये पस्तीस जागा मिळतील. या भाकिताचा जो आधार आहे तो आधार मुस्लिम मतांचाच आहे. मुस्लिम मतं एकगठ्ठा मविआच्या पारड्यात पडतील आणि अन्य समाजाची इकडून तिकडून काही मतं येतील आणि त्याच्यातून विजयाचा आपला मार्ग सुकर होतो असं या नेत्यांना वाटतंय. उबाठा शिवसेनेने Mumbai मध्ये ते समीकरण गृहीत धरलेलं आहे. Mumbai मध्ये Marathi आणि मुस्लिम समाजाची मतं आपल्या पारड्यात पडतील, परंतु मनसेने या समीकरणावर पाणी फिरवलं. मनसेने ज्या दिवशी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला तेव्हा उद्धव ठाकरे यांचं समीकरण बिघडणार अशी चिन्ह दिसायला लागलेली आहेत. पृथ्वीराज चव्हाणांनी मविआला पस्तीस जागा मिळतील अशा प्रकारचं जे भाकीत केलेलं आहे त्या भाकिताचा आधार सहानुभूती आहे. पृथ्वीराज चव्हाण असं म्हणालेत की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना जनतेची भरभरून सहानुभूती मिळते आहे आणि त्याच्यामुळे मविआला इतक्या जागा मिळणार आहेत. म्हणजे पृथ्वीराज चव्हाण स्वप्नात सुद्धा असं बोलू इच्छित नाहीत की महाविकास आघाडीने अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये जनतेचं काही भलं केलेलं आहे, जनतेची काही कामं केलेली आहेत आणि त्या कामांच्या आधारावर महाविकास आघाडीला या लोकसभा निवडणुकीमध्ये भव्य दिव्य यश मिळेल. तिथे सुद्धा ते सहानुभूतीला जोडताना दिसत आहेत आणि ही सहानुभूती बहुधा मुस्लिम मतांचीच आहे जी हिंदुत्वाकडे पाठ फिरवल्यामुळे उद्धव ठाकरे यांना मिळणार आहे. मुंबईच्या सहाही लोकसभा मतदारसंघामध्ये राज ठाकरे यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे, त्यांचं संघटन सुद्धा आहे आणि त्याच्यामुळे Raj Thackeray महायुतीच्या सोबत येणं हे उद्धव ठाकरे यांच्या पथ्यावर अजिबात पडणारं नाही आहे. उद्धव ठाकरे यांनी जी समीकरणं मांडलेली आहेत ती समीकरणं राज ठाकरे यांच्या या खेळीमुळे उद्ध्वस्त होणार आहेत. सतरा मे रोजी शिवतीर्थावर महायुतीची एक भव्य सभा आहे आणि या सभेमध्ये अनेक वर्षानंतर पहिल्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे एका व्यासपीठावर येणार आहेत आणि ही सभा Mumbai चं राजकीय भवितव्य बदलणारी ठरू शकते, कारण या सभेला अलोट गर्दी जमेल अशा प्रकारचा अंदाज वर्तवण्यात येतोय. सतरा मेचा हा मेळावा उद्धव ठाकरे यांची Mumbai बद्दल जी उरली सुरलेली आशा आहे ती सुद्धा संपुष्टात आणेल अशा प्रकारची दाट शक्यता आहे. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. Manse फॅक्टरबद्दल या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपली मतंसुद्धा नोंदवा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.